पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो. चांदन चांदन झाली रात, गजानन बाबा पाहत होते वाट, साऱ्या भक्ताची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, गजानन बाबा पाहत होते वाट, साऱ्या भक्ताची पाहत होते वाट. नाशिकचा सोनार बोलवा ग, बाबा सिंहासन घडवा ग. नाशिकचा सोनार बोलवा ग, बाबाला सिंहासन घडवा ग. सिंहासनाला मोत्याची झालर छान, सिंहासनाला मोत्याची झालर छान. गजानन बाबा पाहत होते वाट, साऱ्या भक्ताची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, गजानन बाबा पाहत होते वाट, साऱ्या भक्ताची पाहत होते वाट. पु पुण्याचा कुंभार बोलवा ग, बाबाची चिलीम घडवा ग. पुण्याचा कुंभार बोलवा ग, बाबाची चिलीम घडवा ग. बाबाच्या हातात चिलीम शोभे छान, बाबाच्या हातात चिलीम शोभे छान. गजानन बाबा पाहत होते वाट, साऱ्या भक्ताची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, गजानन बाबा पाहत होते वाट, साऱ्या भक्ताची पाहत होते वाट. शेगावचा कोष्टी बोलवा ग, बाबाला शाल चढवा ग. शेगावचा कोष्टी बोलवा ग, बाबाला शाल फेटा चढवा ग. फेट्याला मोऱ्याचे पीस छान, या फेट्याला मोराचे पीस छान. गजानन बाबा पाहत होते वाट, साऱ्या भक्ताची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, गजानन बाबा पाहत होते वाट, साऱ्या भक्ताची पाहत होते वाट. प्रगट दिनाला जाऊ चला, दुर्वाहार फुल वाहू चला. प्रगट दिनाला जाऊ चला, दुर्वाहार फुल वाहू चला. बेसन भाकर बाबाला आवडे फार, बेसन भाकर बाबाला आवडे फार. गजानन बाबा पाहत होते वाट, साऱ्या भक्ताची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, गजानन बाबा पाहत होते वाट. गजानन बाबा पाहत होते वाट, साऱ्या भक्ताची पाहत होते वाट. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.